शेतकरी मित्रांनो पारवड्याचे प्रख्यात व्यापारी निखिल दादा एकच जोड आणलेली यांनी धरणगावमध्ये. कितीपर्यंत मागताय निखिल दादा ही?
दादा एकावन्नला मागताय.
एकावन्नला मागितली गेली.
हा हे दादा न ते मागणार.
बरोबर. मागणारे आहेत का?
त्यांना काही बोलता वगैरे काही येत नाही.
बरोबर. कुठले ते दादा ते?
खोट
असं आहे का? एकावन्न हजाराला मागताय ते. बरोबर. तर अं, तुमची अपेक्षा कितीपर्यंत द्यायची? हा हा निखिल दादा कितीपर्यंत द्यायचे तुम्हाला फायनल?
नाही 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 नाही. हा? त्यांना सत्तावन्न सांगून दिले दादा. फक्त द्यायचे त्यांच्याकडून बघून द्यायचे फक्त बैल.
बरोबर. हा देऊन टाका सत्तावन्न हजाराला.
बैलांमध्ये पैसे राहायला पाहिजे अशी नाही.
बरोबर. कसे दाताला आहे दोघी?
पैसे राहायला पाहिजे.
दाताला कसे ते?
दाताला करता ते दादा दोन्ही बी.
दाखवा बरं दात वगैरे. मित्रांनो दाताला करदात आहेत. आज एका जोड आणली होती का?
नाही दादा सात बैल आणले.
मग सात बैल आणलेले आहेत का?
हो.
कशी गॅरंटी बैलची?
प्युअर गावरान आहे.
प्युअर गावरान बैल आहेत काय?
हो. गाडी वापरायची गॅरंटी दादा त्यांची.
फुल गॅरंटी एकदम. मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी पण मस्त आहे मित्रांनो. सेम जोडी एकदम. आकर्षक जोडी दिसेल पण. एकावन्नला मागितली गेली पण त्यांची अपेक्षा सत्तावन्नला द्यायची फायनल.
नाही मला येणार व्यापारी
ही जोडी आहे काही बाजूची?
हो.
काय किंमत आहे जोडीची?
सांगायला फक्त पंचावन्न.
सांगायला फक्त पंचावन्न हजार रुपये.
हो.
आणि द्यायला फायनल पंचेचाळीस पर्यंत होणार आहेत.
पंचेचाळीस.
म्हणजे आज एकदम स्वस्त बैल आणलेत का आपण?
हो.
दाताला कसे ते?
दाताला कर दाते दोन्ही.
दाताला दोघी करदात आहेत. कशी गॅरंटी वगैरे यांची मग?
प्युअर गावरान. गाड्या वकऱ्याची.
फुल गॅरंटी एकदम.
फुल.
गावरान आहेत काय?
प्युअर गावरान.
बरोबर. हा सिंगल आहे बाजूचा.
हो सिंगल आहे.
काय किंमत आहे सिंगलची?
सांगायला बावीस.
सांगायला बावीस हजार रुपये. आणि द्यायला मग?
द्यायला फक्त अठरा.
फक्त अठरा हजारला व्यवहार होणार आहे.
हो.
बरोबर.
ती पण आपली
दाताला हे पण? हे पहा मित्रांनो जोडीचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. मागताय ते. एकावन्नला मागितली गेली.
पट्टच कर दादा.
होऊ शकता या ठिकाणी. दाताला दोघी करतात आहेत.
नाही आता ना लिशात फक्त पंचेचाळीस ला देणार.
ते बाकी विषय मांडू नको. नाही रे, अं, देणार का दादा?
हो नाना. व्याज बाधिक ना ते बी गाडा बस स्टँड.
तो काय मागे राहणार नाव दिले ना शेत.
हा?
मूल्य तो का पैनार थोडी आहे.
वाडी की पोड?
साडे गिरीन बैल त्याने मागला आता तो तुला कच्चा
मग गेरी सुटी गेली.
काही काही.
थोडी आहे त्याला फक्त इथलं बिचारा फक्त देवणी जबान दिलं नाही बस.
सुहास कोणले थोडा.
फक्त इथलं आहे फक्त त्याला देवणी जबान दिलं नाही बिचारानी.
देणार त्या. त्याला देणार त्यात.
तो जरली तर दोन हजार कमतून बैल दिसू. दोन हजार कमतून बैल दिसू तुले.
चला आप्पा.
प्युअर गावरान आहे आणि बोल. नाही. तुझा आहे का रे नो? दोन हजार कमतून दिसू तुला बैल.
जेवाय घ्या तो.
नाही हो. त्यांचा येऊ द्या हो. त्यांचा येऊ द्या हो. देवाना विषय नाही मामा त्यांचा येऊ द्या. तुमने तर आता म्हणा याच्या आधी
हिला पंचावन्न का?
काय रे?
हा नाही हो मागताय ते.
पंचावन्न? कितीला?
बावनला.
बावनला मागितलं आहे का ते?
हो.
काय किंमत आहे बैलांचे?
यांचे सत्तर सांगायला आहे दादा.
सांगायला सत्तर हजार रुपये आहेत.
हो याला फायनल त्यांना फायनल देऊन टाकायचे दादा फक्त दोन कम साठ ला हो.
आणि द्यायला फायनल मग? दोन कम साठला. दात दाखव बरेच वाले. कसे आहेत?
दात दाखवून दे.
दाताला कसे ते? करदाते मित्रांनो दाताला पाहू शकता या ठिकाणी. खिल्लार बैल आहेत मस्त जोड एकदम आकर्षक सेम दिसायला पण.
लय पक्का विचारलाय मग.
बरोबर. या बरं जोडी पुढे द्या. हे पहा मित्रांनो जोड वगैरे. चॅनलच्या माध्यमातून मला शेतकरी आता दोन चार हजार रुपये याच्यात पण कमी करणार जोडीच्या मागे. काही जोडीचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी.
पैसा नाही टेन्शन नाही विषय बोटे घालणार गणराज असा विषय आहे. पैसा न तु- तुमले आ- जबान होई ना आपली आज बाधिक ना बैलच नाही बज मग फक्त त्यान मला घेऊ द्या आणि बैल डाय बांधल्या. विषय काय होईल आपण टोकी देऊ. त्यानंतर बैल सोडा का पचकी होईल आज बैलच नाही. अ, मालक ते येऊ दे.
मालक येऊ दे म्हणे. त्याला चांगला आहे तो काय दे की म्हणा वाकवान.
हा ते बैल मागताय दादा ते बावनला मागताय चौदाच होईल त्यांना फायनल पंचावन्न सांगले मी चौदाच करायचा आहे त्यांना बावनलाही द्यायचे बैल फक्त त्यांचा मालक आला पाहिजे.
कितीला मागताय आता ते बरोबर. बरोबर. पंचावन्न हजार रुपये. बरोबर असं आहे का? बरोबर.
ते म्हणता की बैल दुसऱ्याला देऊ नको आम्ही जवळ मालक येत नाही तोपर्यंत आणि द्यायचे बी नाही तोपर्यंत बैल
बरोबर. असं आहे का? बरोबर आहे. मित्रांनो बावन्न हजारला मागितले गेले ते आणि जरा ते भाऊला बोलता येत नाही बोलायचा प्रॉब्लेम आहे जरा. तर त्यांचे मालक येत आहे आता. मग त्या ठिकाणी व्यवहार करणार आहेत ते आता.
मालक हो, काढणार हो. बरं बा दादा देवा लेवान मागा कोण का बैल मागा तुम्ही गलत मागा ना बैल लेना याच आहेत आज सांग्या
देणार घे
तुम्ही बी मार नका आणि माल बी मार नका.
काय कॉल
बरं चोपन्न. तेच नाही तर पंचावन्न सांगा होतं
आपले कसं आहे लेणं आहेत ना. आणि कसं आहे एक पाहुणा ते आपलं गावानं नाता खाली आम्ही.
बरं त्रेपन्न. तो कुका आहे ते बोला ना का तुम्ही? चला जाऊ द्या तिथा पॅक धरा बैल. चला बाई. ए, निकट. बंद.
दिले का निघाला कसा आला व्यवहार यांचा फक्त एकावन्नला का घेणारे कोण आहेत असं आहे का?
हो दादा फक्त एक कानला देऊन दिला दादा हो घेणार हे दादा आणि ते
नाव काय आपल्याला? नाव काय आहे?
प्रकाश राठोड
बंद
कुठ काय
प्रकाश भरला राठोड.
बरोबर कुठले आहेत आपण बरोबर तर आपण यांना गॅरंटी काय दिली कामाची यांची
प्रकाश बोरला राठोड खडके बुद्रुक एरंडोल तालुका.
गाड्या वकराची गॅरंटी दिलेली दादा त्यांना मोकळं सांगितलं तिकडचा बैल जेवणा चालतो इकडचा बैल डावा चालतो बरंटी चालतील उभाटी चालणार नाही.
बरोबर बरोबर. एकावन्न हजाराला व्यवहार झालेला आहे. तर मित्रांनो एकावन्न हजाराला व्यवहार झालेला आहे. कामाची गॅरंटी वगैरे दिली. मार्के बशी स्वतः मालक असणार आहे ते.